गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी आज आले बागेत फुलं तोडायला. उशीर झाला आहे आज सकाळी सकाळी देवपूजेला आणि बागेतली फुलं दाखवते तुम्हाला. हे बघा, किती सुंदर. हे पण सुंदर असं एक फूल आणि दुसरं म्हणजे हे जास्वंदीचं फूल. हे एक उमललंय फूल. हे आले लिंबाची रोपं. लिंब नाहीत का आपली छोटी छोटी लिंब असतात, त्याची रोपं आले, ते द्यायचे आता शेतात. किती सुंदर आलेत बघा. जास्वंदीच्या कुंडीत ही रोपं आलेत. ही पण फुलं पिवळी किती सुंदर आलेत बघा. एक आले चिनी गुलाबचं. आणि हे पण आहे कढीपत्त्याची फुलं. देवपूजेला आज उशीर झालेला आहे. शाळेचा साठी डबा लवकर करायला लागतो. महादेवाला पांढरं शुभ्र फुल वाहते आणि गणपतीला जास्वंदीचं फूल वाहते आणि सद्गुरूंना पांढरं शुभ्र फुल वाहते. दत्तगुरूंना पण वाहते. अगो बाई, फुलं वाहते देवाला. थोडीच सापडलेत पण सापडलेत आज फुलं. अशी माझी उशिरा देवपूजा झालेली आहे, पण छान वाटतं. उशीर का होईना पण देवपूजा करावीशी वाटते. आजच झाला उशीर, नाही तर नाही होत. आज जरा घाई होती का थोडा उशीरच झाला उठायला, त्यामुळं पूजा करून घेतली. माझ्यासाठी करत आहे मटकीचा डाळ कांदा. डाळ भाजून घेतलेली आहे, मी काढून घेते. खूप छान लागतो मटकीचा डाळ कांदा. लोखंडाच्या कढईत सुद्धा खूप छान लागतो, पण आता आज करत आहे ॲल्युमिनियमच्या कढईत. कांदा छान लाल भाजलाय. आता थोडी हळद, थोडंसं मस्तपैकी असं लाल घरचं तिखट आणि जी भाजून घेतली होती ना ती डाळ टाकते. छान मिक्स करून घेते ह्याच्यात. आणि जेवढे आपल्याला भाजी पाहिजे तेवढं पाणी ओतून घेते.
चवीनुसार मीठ आणि छान अशी सुगंध सुटलेली कोथिंबीर, देशी कोथिंबीर आहे, छान ताजी फ्रेश मिळाली, मस्तच वास येतोय. अशी मुगाच्या डाळीची, मटकीच्या डाळीची, मुगाच्याच म्हणते, मटकीच्या डाळीची आमटी तयार झाली. हे आहे जवस. ह्या जवसाला मीठ आणि लिंबू लावून तव्यात चांगलं असं गरम होतोपर्यंत परतले. हे रोज येता जाता असं तोंडात टाकायला खूप छान असतं हे आणि आरोग्यासाठी पण चांगलं असतं जवस. आणि दुसरं म्हणजे हे थोडंसं भाजलेलं आहे, ह्याची चटणी करण्यासाठी किंवा जवसाची चटणी करण्यासाठी, ही चटणी करण्यासाठी भाजले. ह्याच्यात लसूण, मीठ आणि लाल तिखट टाकून आता करून घेते मी. भाजलेत थोडे आणि हे पण खूप छान लागतं. थोडंसं लिंबू, मीठ आणि थोडंसं पाणी, खूप छान लागतं हे पण. जवसाचं तिखट करण्यासाठी लाल तिखट, मीठ, लसूण आता हे सगळं मिळून कुटून घेते मी. असं कुटून घेते आता ही जवसाचं तिखट. अशी खूप छान मस्तपैकी जवसाची चटणी तयार झाली. आरोग्यासाठी खूप छान असते. तुम्हाला पण आवडेल, तुम्ही पण करून बघा. अशी मटकीची आमटी, भाकरी आणि जवसाची चटणी. तुम्ही पण या जेवायला. असं सुंदर जेवण करते मी आता.
आपल्या आपल्या पिशवीत घालायचं.
बारकी पोरं बारक्या पोरांकडे कशी जाते बघ.
अगं आमची मुक्ता तर काय खेळत होती तिथं आता तुला सांगू. आमच्या त्या मामांचा नातू एक, त्यांच्या बहिणीचा नातू एक, नात एक, त्यांच्या दादागिरी. माझं डॉक्टरच्या तुझ्याकडे हा.
नॅचरली येऊ दे ग. खावा खावा. खायचं मग त्याला काय असतं. मी तर जेवताना बोलत बोलत काढलाय.
अगं माझ्या सह्या घ्यायला तुम्ही मला बोलवलं आणि सह्याच राहिले.
अगं माझ्या ध्यानात घरी गेल्या वाद.
आणि ती छाया बर तिला फोन केला.
फोटो मग.